आरक्षणाच्या मागणीसाठी नांदेडमध्ये मराठा समाज आक्रमक. मराठा समाजाचा अर्धापूर परभणी रास्ता रोकोला. तब्बल दोन तासापासून महामार्ग रोखल्याने वाहतूक विस्कळीत. मनोज जरांगे पाटील यांच्या समर्थनार्थ नांदेडमध्ये मराठा समाजाने रास्ता रोको आंदोलन केले. अर्धापूर ते परभणी हा राष्ट्रीय महामार्ग मराठा आंदोलकांनी अडवला आहे. नांदेड जिल्ह्यातील मालेगाव येथे हे आंदोलन सुरू आहे. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांनी अंतरवाली सराटी येथे आमरण उपोषण सुरू केले आहे. त्यांची तब्येत खालावत चालली आहे, परंतु अद्याप सरकारने त्यांच्या मागण्यांची दखल घेतली नाही. त्यामुळे नांदेड जिल्ह्यातील मराठा समाज आक्रमक झाला असून अर्धापूर ते परभणी हा महामार्ग या मराठा आंदोलकांनी रोखून धरला आहे. या आंदोलनामुळे वाहतूक खोळंबली आहे.
लढत आहे आणि जरांगे पाटलाची मागणी एकच आहे की आम्ही मुळात कुणबी आहोत आणि म्हणून आमचं जे तुम्ही सत्तर वर्षापासून आरक्षण घातलेलं आहे ते आरक्षण देण्याकरिता आणि ही गरजवंता
जीतेंगे, लढेंगे, जीतेंगे, एकच निशाण.
लढत आहे आणि जरांगे पाटलाची मागणी एकच आहे की आम्ही मुळात कुणबी आहोत आणि म्हणून आमचं जे तुम्ही सत्तर वर्षापासून आरक्षण घातलेलं आहे ते आरक्षण देण्याकरिता. लढा गेल्या तेरा महिन्यापासून संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील लढत आहेत, तरी हे फडणवीस महायुतीचं सरकार जाणून बुजून मराठ्यांना टार्गेट करीत आहेत. तरी येणाऱ्या विधानसभेच्या अगोदर या सरकारनं मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र दिलं तर हा समाज त्याला डोक्यावर घेऊन नाचल, नाहीतर याचा सुपडा साफ केल्याशिवाय हा मराठा थांबणार नाही.
अंतरवाली सराटी येथे मनोजदादा जरांगेचं उपोषण चालू आहे आणि त्याच समर्थनात मालेगाव येथे आमचे चार बंधू अमर उपोषणासाठी बसलेले आहेत. आणि आ- या जर उपोषणाच्या या जर उपोषणाची दखल नाही घेतली सरकारनं तर गावोगावी आमरण उपोषण होतील, याचं याचं जबाबदार सरकार राहील. आणि देवेंद्र फडणवीसला एकच सांगणं आहे की लवकरात लवकर आमचं आरक्षण देऊन आम आमच्या मनोजदादा जरांगेला उपोषणातून मुक्त करावं, नाहीतर याचे परिणाम सर्वात जास्त भोगावे लागतील.